Hello hello.
Chhatrapati Shivaji Maharaj की जय. भवानी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. पद्मश्री नामदेव ढसाळ साहेबांना मी विनम्र अभिवादन करतो, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आज दलित पॅन्थरचा बावन्नावा वर्धापन दिन आहे. मी आपल्या सगळ्यांनाच आज या वर्धापन दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो, आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि सुखदेव तात्या सोनावणे यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांनाही शुभेच्छा देतो. खरं म्हणजे दिलेला शब्द पाळणारा कार्यकर्ता म्हणून सुखदेव सोनावणे यांचं नाव लौकिक आहे. आज मला शंभूराज सांगत होते मगाशी की जेव्हा एकदा आपण एकत्र येतो आणि एकजुटीने जेव्हा काम करतो तेव्हा यश नक्की मिळत असतं. आणि लोकसभेच्या निवडणुकांमध्ये देखील सुखदेव आणि आपण दलित पॅन्थरने आम्हाला जी साथ दिली त्याबद्दल मनापासून आपल्याला मी धन्यवाद देतो, मनापासून आपल्याला आभार मानतो. खरं म्हणजे शिवशक्ती आणि भीमशक्ती आपण पाहिली, बरोबर ना? एकत्र करण्याचं काम आपण केलं आणि बाळासाहेबांचे आणि ढसाळ साहेबांचे अतिशय जवळचे संबंध, स्नेहाचे संबंध होते. कारण खरं म्हणजे दोघांचाही स्वभाव एक परखड मत आणि समाजामध्ये एक प्रभावी जे काही नेतृत्व होतं, अगदी बोलायचं ते परखडपणे, काही लपून छपून नाही, एकदा बोललं की बोललं, मग त्याचा परत घ्यायचा विषय दोघांच्याही डिक्शनरीमध्ये नव्हता, बाळासाहेबांच्या पण आणि ढसाळ साहेबांच्या पण नाही. आणि म्हणून हे दोघंही आक्रमक आणि प्रभावी नेते, समाजावर प्रभाव टाकणारे नेते म्हणून यांचं नावलौकिक होता. खरं म्हणजे दलित पॅन्थरची स्थापना एकोणीसशे बहात्तर साली झाली आणि दलित साहित्यातील प्रभावी लेखक राजा ढाले, नामदेवराव ढसाळ, पवार ह्या सगळ्याच लोकांनी खूप मोठं काम केलं. आणि अमेरिकेतील ब्लॅक पॅन्थर संघटनेकडून प्रभावित होऊन राज्यात दलित पॅन्थर ही संघटना स्थापन केली. सुखदेव, बरोबर आहे. आणि आमचाही वाघ आहे आणि तुमचाही झेप घेणारा वाघ आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा शिका, संघटित व्हा, संघर्ष करा या ब्रीदवाक्यातून आपण एक चळवळ निर्माण केली, प्रेरणा घेतली आणि खऱ्या अर्थाने दलितांवरील अन्यायाविरुद्ध न्याय मागण्याचा, न्याय मिळवून देण्याचं काम या आक्रमकपणे दलित पॅन्थरने केली. आणि म्हणूनच नामदेवराव फार लोकप्रिय झाले. खरं म्हणजे आज आपण पाहतो की दलित समाजाच्या व्यथा वेदना त्यांनी अतिशय रांगड्या आणि जोशपूर्ण भाषेमध्ये कळकळीने आपल्या कवितेतून मांडल्या. त्यांच्या विद्रोही कवितांनी साहित्य जगताचं जगताचं देखील लक्ष वेधून घेतलं आणि खऱ्या अर्थाने त्यांच्या वास्तव्यानं मराठी साहित्याला आणि मराठी समाजाला देखील हलवून सोडलं. आणि म्हणूनच आज मी एवढंच सांगतो की बाळासाहेब आणि आपले ढसाळ साहेब यांची मैत्री होती. काही अनुभव सुखदेवरावांनी सांगितले, परंतु आता सरकारमध्ये मुख्यमंत्री मी आहे आणि सरकार तुमचं आहे, हे सर्वांचं सरकार आहे. लोकसभेमध्ये काही खोटे नरेटिव्ह पसरवण्याचं काम काही लोकांनी केलं. संविधान बदलणार, आरक्षण जाणार अशा बावड्या उठवल्या आणि काही संभ्रमित करण्याचा प्रयत्न विरोधी पक्षांनी केला. परंतु मी आपल्याला एवढंच सांगतो, जब तक सूरज चांद रहेगा बाबा साहेब का संविधान नहीं बदलेगा.
आज बाबासाहेबांच्या विचारांवर, त्यांच्या घटनेवर आधारित देशाचा कारभार सुरू आहे. आपल्या बाबासाहेबांची घटना तयार केलेली घटना, या देशाची घटना जगामध्ये सर्वोत्तम घटना म्हणून त्याला आपण गणली जाते, कारण अनेक देशांच्या घटनेचा अभ्यास करून बाबासाहेबांनी आपली घटना तयार केली. या घटनेमध्ये सर्वसामान्य शेवटचा वंचित, शोषित, पीडित त्याला न्याय मिळाला पाहिजे ही भावना बाबासाहेबांनी मनामध्ये ठेवली. आपल्याला मी सांगू इच्छितो, बाबासाहेबांचा संविधान दिन पण आपल्या या केंद्र सरकारने, मोदीजींनी दोन हजार पंधरा साली सुरू केला आणि लंडनमधलं बाबासाहेबांचं वा-, वास्तव्य एक स्मारकात त्याचं रूपांतर केलं. आज आपण इंदू मिलमध्ये जगाला हेवा वाटावं असं मोठं भव्य दिव्य आपण स्मारक करतोय बाबासाहेबांचं. आणि म्हणून बाबासाहेबांचे विचार आचरणात आणण्यासाठी, सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी आज नामदेवराव ढसाळ साहेबांनी काम केलं. जातीभेद नष्ट करण्यासाठी, सामाजिक सलोखा राखून हा महाराष्ट्र पुढं जायला पाहिजे अशीच भावना त्यांची होती. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आज सामाजिक न्याय विभाग जो आपल्या राज्याचा आहे, दलित समाजातील सर्व घटकांना न्याय देण्याचा त्याच्यामधून आपण प्रयत्न करतोय. आणि आज आपण बावन्नवा वर्धापन दिन साजरा करताय. खरं म्हणजे सुखदेवराव, आपण म्हणालात की आम्हाला काही नको, आम्हाला फक्त आशीर्वाद पाहिजे, असं पहिल्यांदाच मला कोणीतरी भेटला की काही नको, आशीर्वाद पाहिजे. परंतु आपल्याला मी सांगतो, न मागता काम करणाऱ्या लोकांना हा एकनाथ शिंदे नेहमी देत राहतो, देत राहणार. कारण हे देण्याचं काम आमचं आहे. आम्ही देणारे आहोत दोन्ही हाताने, घेणारे नाही. आणि त्यामुळे तुम्हाला माहीत आहे की एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा, एक सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा जेव्हा या राज्याचा मुख्यमंत्री होतो त्यावेळेस सर्वसामान्यांच्या वेदना, शेतकऱ्यांच्या, दलितांच्या, शोषितांच्या, पीडितांच्या ज्या वेदना आहेत, या वेदना मला माहीत आहेत. आणि म्हणून आज आपलं सरकार दोन वर्ष झाली. या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये जर आपण पाहिलं तर गेले अडीच वर्ष आमच्या आपल्या सरकारच्या अगोदरचं अडीच वर्ष आपण कारभार पाहिला आणि या दोन वर्षाचा कारभार पाहिला तर आपल्याला त्याचा तुलनात्मक फरक लक्षात येईल. गेल्या प-, अगोदरच्या अडीच वर्षामध्ये काय होतं? सगळं बंद होतं. घरात बसून काम होतं का? घरात बसून राज्य चालतं का? फेसबुकवरून राज्य चालतं का? आपल्याला फील्डमध्ये जावं लागतं. सर्वसामान्यांच्या वेदना, दुःख समजून घ्यायला जावं लागतं. आणि म्हणूनच आज आपल्या राज्यामध्ये आज आपण सगळीकडे पाहतोय विकासाची कामं चालू आहेत. मोठ्या प्रमाणावर जे प्रकल्प बंद पाडले होते, बंद होते ते आपण सुरू केले. आज आपण कोस्टल बघा मुंबईमध्ये, अटल सेतू बघा, नागपूर मुंबई समृद्धी हायवे बघा, आज अनेक प्रकल्प आज सुरू आहेत. मुंबईमध्ये आपण पाहतोय जिकडे बघा तिकडे कामं चालू आहेत. आज आपण मता आमच्या महिला भगिनींसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. आज तुम्हाला मी सांगतो, घरामध्ये दोन भगिनींना महिन्याला तीन हजार म्हणजे वर्षाला छत्तीस हजार रुपये मिळणार. तीन सिलेंडर मोफत देण्याचं काम आपण केलं, निर्णय घेतला. आज काही लोकांच्या पोटात दुखायला लागलं, पण ठीक आहे, पोटात दुखलं तरी त्यांना त्यांचं औषध पाणी करायला बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आम्ही काढलाय. आज ज्येष्ठ इकडे बसलेले आहेत, ज्येष्ठांना देखील एस टी मध्ये आपण मोफत प्रवास दिला, तीर्थयात्रा करण्यासाठी तोही आम्ही निर्णय घेतला. आज ज्येष्ठांना देखील वयोश्री योजना आपण सुरू केली, त्याचाही लाभ आपल्याला मिळेल. आज त्याचबरोबर जे शेतकरी आहेत या शेतकऱ्यांना देखील साडेसात हॉर्स पॉवर पर्यंत त्यांना मोटर पंप जे आपण लावतो, पंपानी शेती करतो, त्याचं वीज बिल आपण माफ करून टाकलं. आज मुलींच्या शिक्षणाचा विषय होता, आम पन्नास टक्के आपण त्यांना फी भरत होतो सरकार, परंतु पन्नास टक्के फी देखील भरता आली नाही म्हणून एका मुलीने आत्महत्या केली. मी त्याच दिवशी ठरवलं की मुलींचं शिक्षण पूर्णपणे उच्च शिक्षण मोफत करून टाका. आज युवकांना काम पाहिजे, रोजगार पाहिजे आणि त्यासाठी देखील आपण सरकारी ज्या काही नोकऱ्या आहेत त्या खुल्या केल्या, परंतु सरकारी नोकऱ्यांना देखील काही मर्यादा आहेत आणि म्हणून स्किल डेव्हलपमेंटच्या माध्यमातून खाजगी कंपन्यांमध्ये आपण नोकऱ्या देऊ लागलो. लाखो लोकांना नोकऱ्या देण्याचं काम सुरू झालं. एवढ्यावर आम्ही थांबलो नाही. तर हे जे सुशिक्षित बेरोजगार तरुण आहेत, डिप्लोमाचे लोक आहेत, त्या लोकांना देखील दहा हजार रुपयापर्यंत महिन्याला स्टायपंड आपण देण्याचा निर्णय घेतला. हे पहिलं सरकार आहे.
वर्षाला दहा लाख तरुणांना आणि मुलींना आपण दहा हजार रुपयापर्यंत स्टायपंड देण्याचा निर्णय घेतला. हे सरकारचं काम आहे, हे सर्वसामान्यांचं सरकार आहे. आणि म्हणून या राज्यातला सर्वसमावेशक असा निर्णय घेणारं हे सरकार आज आपल्या सोबत आहे. आणि त्यामुळे सुखदेवजी, आपल्याला मी मनापासून खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी देतो. मनापासून आपल्याला बावन्नाव्या वर्धापन दिनानिमित्त आपल्या सगळ्यांना मनापासून आपलं अभिनंदन करतो. खरं म्हणजे आज अधिवेशन चालू आहे, कार्यक्रम अनेक आहे, आताही बैठक आहे, परंतु आपलं प्रेम जे आहे ते मला इथं खेचून घेऊन आलं आणि म्हणून या ठिकाणी असंच प्रेम आपण कायम ठेवूया. मनापासून आपल्याला शुभेच्छा आणि आपला हक्काचा हा भाऊ मुख्यमंत्री म्हणून आहे, काळजी करण्याचं कारण नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
हॅलो.